रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरी अध्याय चौदावा ओवी क्रमांक दोनशे त्रेचाळीस पासून. माऊली आता पुढे सांगतात, रज आणि सत्वगुण यांना नाही तसे करून तमोगुण वृत्ती जेव्हा जास्त वाढते त्या काली देहात आणि बाह्यात काली जी जी चिन्हे दिसतात ती आता लक्ष देऊन ऐक. तर मन हे अज्ञानाने त्यावेळी इतके भरून जाते की जणू काय चंद्र सूर्य नसलेले अमावस्येच्या रात्रीचे आकाशच. त्याचप्रमाणे अंतःकरण पूर्ण अज्ञान भरित होऊन तेथे विचारांची तर गोष्टच निघत नाही. बुद्धी ही कठीणपणात दगडाला सुद्धा मागे सारेल आणि स्मृती देशोधडीस लावल्याप्रमाणे दिसते. त्याचे शरीरावर अंतर्बाह्य अविचार दृष्टीस पडेल. त्याचे सर्व व्यापार हे मूर्खपणाचे होतात. त्याच्या इंद्रियांसमोर अनाचार उभा राहतो. मेला असताना सुद्धा जो अनाचाराच्याच क्रिया करतो. ज्याप्रमाणे घुबडास अंधाऱ्या रात्रीही स्वच्छ दिसते त्याप्रमाणे इतर लोकांपेक्षा वाईट कर्मे करण्यास त्याच्या मनाला फार हौस वाटते. त्याचप्रमाणे निषिद्ध कर्मे करण्याची ह्याला फार हाव असून इंद्रियांची धाव सुद्धा तिकडेच राहते. हा मद्य न पिताच गुंगतो आणि सन्निपात न होताच बरळू लागतो आणि प्रेमाशिवायच वेड्याप्रमाणे भुलतो. त्याचे चित्त तर ताळ्यावर नसतेच, परंतु ती काही समाधी नव्हे याप्रमाणे तो मोहाने उन्मत्त झालेला असतो. किंबहुना आपल्या सर्व सामग्रीसह तमोगुण वाढला म्हणजे अशी चिन्हे दिसू लागतात आणि अशाच वेळी जर मरण आले तर दुसऱ्या जन्मीही तो तमोगुणातच जन्म घेतो. मोहरी पेरल्यावर आपले रूप सोडून ज्या वेळेस तिचे झाड होते त्याही वेळेस तिला जी फळे येतात ती मोहरीशिवाय दुसरी कुठून येणार? त्याप्रमाणे दिव्याच्या स्वरूपात गेल्यावर अग्नी जरी विझला तरी तो ज्या ज्या ठिकाणी लागेल त्या ठिकाणी तो आपल्यासारखेच करून टाकतो. म्हणून आपल्या संकल्पात तमाचे मोठे गाठोडे बांधून देह ठेवल्यावर पुन्हा जन्म घेणे तो तमोगुणातच घेतो. फार काय सांगावे, तमोगुण वाढला असता जो मृत्यू पावतो तो पुन्हा पशु किंवा पक्षी अथवा झाड किंवा किडे यांचा जन्म घेतो. याच कारणास्तव सत्वगुणापासून जे उत्पन्न होते ते सुकृत होय असे श्रुतींनी म्हटले आहे. म्हणून सत्वगुणापासून सहज सुख आणि ज्ञान अपूर्व फलास येते. यास्तव त्याला सात्विक फल असे म्हणतात. आता रजोगुणापासून ज्या क्रिया उत्पन्न होतात त्या कडू वृंदावनाप्रमाणे दिसण्यातच सुरेख असून अंतर्यामी दुःखदायक असतात. अथवा निंबोळ्या ज्याप्रमाणे वरून दिसण्यात पिवळ्या धमधमीत असून आत विषाप्रमाणे कडू असतात, त्याप्रमाणे रजोगुणापासून होणारी फळे आहेत. ज्याप्रमाणे विषाचा कांदा लावला असता त्याला विषाचाच अंकुर फुटतो, त्याप्रमाणे तमोगुणापासून होणाऱ्या क्रिया ह्या अज्ञानमयच असतात.